आपलं सरकार हे सामान्य माणसाच्या, शेतकऱ्याच्या पाठीशी उभं आहे आणि या ठिकाणी त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. वर्षानुवर्ष जो भाग दुष्काळी आहे, मला आज सांगताना आनंद वाटतो, पश्चिम महाराष्ट्रातला माणसारखा भाग, ज्या माण देशावर अनेक कथा कादंबऱ्या गेल्या, पन्नास वर्षात लिहिल्या गेल्या आणि पन्नास वर्षातली कुठली कादंबरी तुम्ही उचलून बघा, त्या कादंबरीमध्ये माण देशातल्या दुष्काळावरच त्या ठिकाणी लिहिलं गेलं. पण आज त्या माण देशाचा दुष्काळ आपण पूर्ण संपवला. आज संपूर्ण माण हे पाणीदार झालेलं आहे आणि तिथल्या शेतकऱ्याच्या शेतीमध्ये आणि गावकऱ्याच्या घरामध्ये पिण्याचं पाणी हे आपण पोहोचवलं आहे. तेच चित्र आपल्याला या मराठवाड्यात उभं करायचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आजचा जो हा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा आहे. आपलं जे पाणी हक्काचं आहे ते हक्काचं पाणी या ठिकाणी पोहोचवण्याचं काम हे सुरेश धस, तुम्ही आणि अनेक लोकांनी याच्यामध्ये हातभार लावला, या सगळ्यांनी पोहोचवलं. मी तुम्हाला पुन्हा एकदा हा विश्वास देतो की या ठिकाणी खऱ्या अर्थानं या ठिकाणी सुरेश धसांनी मला चिठ्ठी दिलीच आहे तीन टीएमसीची. मी तुम्हाला विश्वास देतो की काळजी करू नका, जसं हे काम न होणार प्रयत्न आपण सगळ्यांनी केले, तुम्ही केले म्हणून झालं, पुढचंही काम निश्चितपणे करू आणि या मराठवाड्यातल्या कानाकोपऱ्यामध्ये या ठिकाणी निश्चितपणे हे पाणी आपण पोचवू.